आजच्या आपल्या रत्नागिरी तालुक्याच्या मेळाव्या प्रसंगी उपस्थित असलेले सभागृहामध्ये उपस्थित असले सर्व बंधू भगिनी सर्व विद्यार्थी मित्रांनो सर्वांना माझा नमस्कार तीन मार्चला आपल्यातील बहुद्धशी माधव भगिनी तिथे कार्यक्रमाला होते आणि आपल्याला आवाहन केलं होतं तर आपण जेवढे विद्यार्थी द्याल तेवढ्या विद्यार्थ्यांना दहावी बारावी झालेले ग्रॅज्युएट झालेले त्यांना नोकऱ्या देण्याचं काम मी केलेलं आणि जेवढ्या विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचे आता बघायचे आपण एका डॉक्टर ताईच्या वडिलांना मदत केली की ज्याला डॉक्टर व्हायचे ते इयत्ता नववी पासूनच विद्यार्थी त्यांना आय आय टीला जायचे ते येता नववी पासूनच विद्यार्थ्यांची जिजाऊ कडे तुम्ही पाठवून द्या त्यांना बनवले त्यांनी बघितलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काम करेन परंतु दादा नो तुम्ही मिटिंग

कमी बिंदू आहे का परंतु त्यांच्या मेहनतीला आकार देण्याचं काम तुम्हाला करायचंय त्यांच्या मेहनतीसाठी घडला पाहिजे तालुक्यामध्ये समस्या अनेक आहे उद्योग मंत्री आपल्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी परंतु अनेक धंदे बंद पडत आहेत हजारो कामगारांवर कामगारांवरती बेकारीची वेळ झालेली आपण बघितलं

केदार तुम्हाला सांगतोय रक्तदान तर आपल्या रक्तपेढ्या निर्माण करा परंतु आमच्या कुठल्याही रुग्णाला रक्तासाठी ते दगावता कामा ही जबाबदारी आपल्या सर्वांची आणि जबाबदारी स्वीकारण्याचं काम तुम्ही आपल्याला माहिती समस्या काही एका घट्ट नाही होता परंतु दादा न सांगतोय तालुक्यामध्ये चांगल्या शाळा आपल्या या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गरिबांच्या मुलांना शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या मुलांना उच्च शिक्षण देण्याचं काम आपले जिल्हा वगैरे शाळा बाजून चांगल्या प्रकारचे शिक्षकांची नेमणूक जिल्ह्यामध्ये करण्यात येईल असं आपल्याला जाहीरपणे सांगते त्याप्रमाणे ठाण्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या समस्या साठी होती आता आपल्याकडे कपडे आपल्या बाजूला पुरलेली गरिबी हे सगळं आपल्याला तुम्हाला दूर करायचे शासन दूर करेल तेव्हा करेल परंतु ज्याप्रमाणे मग सांगितलं शिक्षण मग खंडाळल्या असताना तिच्या शोध मागणी केली

तर उद्या मिळणार लोकांवर किंवा इतर नागरिकांवरती कोस्टल गार्डची जी नेमणूक केलेली त्याच्यामुळे त्रास होतो तो त्रास झाला नसता अशा प्रकारे प्रत्येक त्रासाला अजून आपल्याला मुक्त व्हायचे तर आपल्याला आपल्या मातीतील जिल्हाधिकारी इथे बसला पाहिजे तो राजकारणच्या हातावर राहताना नसेल तो या मातीतील असेल त्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या गरजांची त्या अडचणींची त्याला जाणीव असेल आणि तो प्रामाणिकतेने काम करेल हा विश्वास तुम्हाला मी देतो त्यासाठी

त्या तालुक्यामध्ये त्या भागामध्ये आमच्या भगिनीना चर्चा ऐकायला भेटल्या तर अनेक ज्या तालुक्यामध्ये ठेकेदारांचे कोणाला तरी घाबरून मग पुणे यायला बघत आहे सामाजिक कामाला माझे त्या सगळ्या ठेकेदारांना विनम्र आव्हान आहे मी एक ठेकेदार मी तर लोकसभा लढवली

रत्नागिरी शिधा आहे रत्नागिरीच्या शाळा सुधारल्या पाहिजे रत्नागिरीच्या इंडस्ट्रीमध्ये इतर कामगारांना रोजगार मिळाला पाहिजे तो कायद्याने देणे बंधनकारक आहे इतर कंपन्यांचा सीएसआर

डॉक्टर पाहिजे तिथे जर सतरा डॉक्टर असतील तर मी नक्कीच सांगतो वेळ कसा की रस्त्यावर लावलं आंदोलन करायला लागलं तरी पंधरा दिवसात आंदोलन करावं त्या आंदोलनासाठी गरज असते तर मी स्वतः रस्त्यावर तयार आहे एवढा नक्कीच आणि कायदे मुंबईच्या गाडी साफ माणसाला मुंबई सांभाळण्यासाठी कधी तुम्ही उभं करता त्यासाठी चांगलं शिक्षण दिलं पाहिजे चांगलं आरोग्य दिली पाहिजे चांगल्या प्रकारच्या रोजगार निर्मिती जी काही कंपनी बंद करण्यापेक्षा त्या कंपनीला चांगल्या प्रकारे रोजगार निर्मिती झाली पाहिजे यासाठी वेळ पडली उच्च न्यायालयामध्ये याचिका टाकण्यासाठी मुद्दा रस्त्याच्या लढाई आणि कायद्याची लढाई दोन्ही बाजून लढण्यासाठी आपण सज्ज होऊया बरोबर आता निवडणुका आता जेवणावर चालू होतील चार साडेचार पावणे पाच वर्ष तुम्हाला कारण दुसरं विचारून बघा त्या पंधरा पंधरा वीस वीस वर्ष फक्त निवडणुकीसाठी दोन तीन महिने येतात आणि आपल्याला पाचशे की हजारचा नोट येतात आणि आपण विकलं जातो आपण विकले जाऊ तोपर्यंत पर्यंत असा कोणी येईल आणि आपली डब्ल्यू अजून तर कोणाच्या भीतीने आपण घरात राहू विक्रे बंद करा आपण आपल्याला आज बाबासाहेब आंबेडकरांचा सकाळी वाट वाचला नाही जो पर्यंत आपण विकले जाऊ तोपर्यंत असेल राजकारणी आणि प्रशासनातील अधिकारी आपल्या टाळूवरती विधी वाटल्याशिवाय राहणार नाही आणि हे जर आपल्याला बंद करायचे आपल्या दहा पिढ्या दिल्या अकरावी पिढीला राज्य जर निर्माण करायचं असेल तर आपण या जेवणाच्या पार्ट्या लालूच्या पार्ट्या एवढंच नाही तर पाचशे हजार रुपये गावातल्या एखाद्या माणूस मताचे पैसे घेण्याचं हे सगळे उद्योग धंदे आपण बंद करा तर आपल्याला जर खरोखरी उद्योगधंदे सुरू करत असतील ते चांगलं चांगलं काम वापर करूया जगायला काय तो जर एक शेतकऱ्याचा मुलगा गुजरातच्या बॉर्डरपासून रत्नागिरीला येऊन जर तुम्हाला मातीतील मुलगा आहे आणि जाहीर मध्ये सांगतोय कुठल्याही वर्ग कुठल्याही समाजाला मनोबी शिवाय हा समाज महात आहे आणि या समाजाच्या उदाहरणासाठी दातीकडे काम करणारा मुलगा तुमच्या समोर बोलतोय

कॉम्प्युटर आपण त्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट मर्यादित या आपल्या भागातील विद्यार्थ्यांना उद्या कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करून उद्या एम साठी अमेरिकेला जायचे असेल फॉरेन जायचं असेल तर त्याला वाढवण्यासाठी त्याच्या कुटुंबाबरोबर बरोबर जिजाऊ तेवढीच जबाबदारी उभी असेल हे तुम्हाला काय मागणी त्याच्यावरती आपण लाचारासारखं निवडणुकीच्या दिवशी पैसे किंवा बघायचे हे लाचारीचं जीवन आपल्याला तुम्हाला मला थापायचे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सुलभानाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुलभानाचे ला मी मागच्या बैठकीलाही सांगितलं आजही सांगतो मी कुठल्या निवडणुका लढायला आलो नाही परंतु लोकप्रतिनिधी जर आपल्याला निवडणुकीपुरती पाचशे हजार रुपये देऊन जर आपला वापर करत असतील तर मात्र तुम्हाला सगळ्यांना सगळ्यात निवडणुकीला सामोरं जावं लागेल जेव्हा गोर गरिबांचा शेतकऱ्यांचा शेतमज राजकारणातील पदावर बसेल तर त्याला आपण विचारू शकतो इथं तर धनधणच्या विरोधात नवला जर प्रथमेश किंवा केदार बोलायला गेलं त्याच्यावर आता ही परिस्थिती ही परिस्थिती दहशत जर म्हणायची असेल तर आपल्याला सर्वांना एकत्रित राहावं लागेल आता निवडणूक आल्यानंतर मी बघितलं सोशल मीडियावर मोठमोठ्या बैठका होतात तर उद्या शेतकऱ्यांच्या फुलाबाबत विषयी

शिक्षण थांबेल मी तुम्हाला एकाही आर्थिक म्हणून अशी झोपलेले राजकारणी झोपेच गेलेलं राजकारणी किंवा पैसा असेल त्याला जागा करण्यासाठी आपण सर्वितो सरकारची जबाबदारी आपल्याला मोठमोठे लोकांचे उदाहरण असते पैशाने सगळ्याला चिंता येत नाही तुम्ही त्या पैशाने का तुम्हाला काय अशा पैसे देऊन पाठवायला पाठवलंय का अंगणवाडी शेवटीला पाठवलंय या किल्ल्यामध्ये एक पैसे त्या केसातूनच

प्रत्येक आंदोलनामध्ये मी स्वतः असतो अगदी दोन दोन चार चार हजार रुपये मानधनावरती तुम्हाला वेळ बिघाण्यासारखं राबवलं जातं अगदी मुंबईला सभा असली नवी मुंबईला असली तरी रत्नागिरीवरून पाठवा महिला महिलांनी सांगतो काय न अजिबात हो। असे कोणाच्या पडून कुठल्याही असं वाटत आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी काम करा ना तुम्ही इतकं कर काम करा तुम्ही काळा मुंबईला राहण्यापेक्षा इथे येऊ समाजासाठी एकच तुमचा भाऊ मोठा होण्यापेक्षा हा समाज हा समाजाचे सगळे बंधू माझे ते समजून प्रत्येकाला मोठं करण्याचे काम करा म्हणजे तुम्हाला ही वेळ येणार नाही का असा तरी अंगणवाडी सेवकेला सांगून गर्दी दबावण्याची मी तुम्हाला अगदी जाहीरपणे सांगतोय अजिबात कुणाच्या दमबाजीला घाबरू नका मग अशी येताना प्रथम सांगितले त्या रेती काढायला अशीच बंदी होती तर तिथे एकच मनोबाले ठरले होते परंतु तेव्हाही काळ्या दिवस भाई एक आले होते सुद्धा बाई आणि त्यांनी रेती गोळगरीबाईच्या मुलांना ट्रॅक मध्ये सप्लाय करायला चालू करून दिलं होतं त्याप्रमाणे आम्हालाही सांगतो ठेकेदारी असू दे एम आय डी सीतील कामं असू दे रोजगार असू दे जिथे जिथे तुम्हाला आले तिथे तिथे तुमच्या बरोबर हा बांधव असेल आणि तुम्हाला कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राज्य घटनेने आपल्याला अधिकार तुम्हाला मिळून देईल हा आपल्याला शब्द देतो सांगतो पुढच्या वर्षी त्या या कार्यक्रमामध्ये आपल्याकडून येणार आहे प्रत्येकाने ठरवा एक एक विद्यार्थी तरी कॉम्प्युटर क्लासेस ला गेला पाहिजे पोलिस अकॅडमीत जाऊन तो पोलीस अधिकारी झाला पाहिजे शिक्षण देऊन एखादा डॉक्टर डॉक्टर झाली पाहिजे आय आय टीला आम्ही मुलं केली पाहिजे इतकं नाही तर त्याला कोणाला एम एस साठी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केले असेल मेकॅनिकल इंजिनिअरिंग केले असेल त्याला बाहेरच्या देशात जायचे त्याला पाठवण्यासाठी तुम्ही विद्यार्थी तयार करा तिथे तुम्ही कमी पडाल त्याचे पालक कमी पडतील तिथे त्याचा परिवार म्हणून त्याचं कुटुंब म्हणून जिजावं असेल हा परत एक शब्द देतो आणि प्रत्येकाने एक शपथ तर आपल्यालाही महान व्हायचे आपल्यालाही मंचावर बसायचे त्यामुळे गावागावातील विद्यार्थी अधिक कसा होईल त्यासाठी आपण सगळ्यांनी थोडेसे तरी प्रयत्न करा आपल्या नाट्यातील मुलं असतील म्हणा त्यांना शिक्षण देण्याचं काम दे करायचे आपल्याला त्यांच्या त्यांना त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे यासाठी आपल्याला काम करायचंय तुम्ही तर बघताय तर आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये अशी कशी माणसे आहेत ते ती उद्या त्यांनी ठरवलं तर ती कुठल्याही पक्षातून निवडून येतात मतदारसंघ तो जायला तर त्याप्रमाणे आपणही ठरवा का आपल्याला वता तहसीलदार आपल्याला करायचे जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आपल्याला करायचे आहे पोलीस अधीक्षक आपल्याला करायचे आहे आता दोन विद्यार्थी आपल्या इथे अकॅडमीतून लागले संदीप सर बसले परेश सर बसले मी त्याला दोघांनाही विनंती करतो की पुढच्या वर्षी किमान शंभर विद्यार्थी तरी प्रशासनाच्या सेवेमध्ये आपल्या या भागातील गेले पाहिजे त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा साठी त्या ज्या तालुक्यामध्ये आपण मागणी कराल त्या त्या तालुक्यामध्ये येथे एप्रिल महिन्यापासून आपण लढूया आपल्या सर्वांच्या आरोग्याची जबाबदारी जिजाऊनी घेतली त्यामुळे बघिनीन कुठलाही आधार अंगावर काढू नका आजाराची थोडी जरी कल्पना आली तरी जिजाऊची संपर्क रुग्णवाहिक आहे पैसे नाही म्हणून होता ही जबाबदारी प्रत्येक माणसाला वाचवण्याचं काम तुमचं आमचं सर्वांचं आहे त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला चांगलं शिक्षण देण्याचं काम तुमचं आमचं आहे त्यासाठी आपण एकत्रित होऊया आपण जे प्रदूषण करण्यापेक्षा किंवा उद्या कायद्याने तिथली शाळा या आपल्या स्थानिकांच्या सीएसआर फंडातून चालत असे म्हणतात तिथे तीस तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये घेतले जातात आपण त्यांच्या घाणी झाल्यापेक्षा घालण्यापेक्षा आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊया त्यांना जे करू शकले स्टीलच्या कंपन्या उभे करण्याची त्यांच्या पाठीमध्ये ताकद देऊया आणि विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सीबीएसई शाळा प्रत्येक तालुका तालुक्यात आपण कुठल्याही प्रकारच्या वर्गण्या न घेता चांगल्या प्रकारे सुरू करूया आणि ना मात्र शिक्षकाच्या पी मध्ये त्या शाळा चालतील अशी व्यवस्था आपण या जिल्ह्यामध्ये करूया एवढा आपल्याला सत्य देतो आणि थांबतो पुन्हा एकदा सांगतो गुलाम बनण्यापेक्षा आपण मालक म्हणून या देशाचे जगाला शिका एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो जय